आपल्या विकास हायटेक नर्सरी व Ardour Seedsच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काम करणाऱ्या श्री विकास मारुती नलावडे यांना सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजी शिंदे व राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. नुकत्याच पार पडलेल्या पिंपरी चिंचवड येथील कार्यक्रमात हा सत्कार सोहळा संपन्न झाला असून यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच अभिनेते सयाजी शिंदे यांनी श्री विकास नलावडे यांच्या कामाचं तोंड भरून कौतुक केलंय. श्री विकास नलावडे यांनी अतिशय कठोर परिश्रमातून एक सामान्य शेतकरी ते वर्षाला 100 कोटींचा टर्नओव्हर असलेला बिझनेसमॅन असा यशस्वी प्रवास पूर्ण केला असून त्यांनी आता Ardour Seeds कंपनीचा IPO देखील लॉन्च करायला सुरुवात केली आहे. एका बाजूला व्यवसायामध्ये चांगली प्रगती सुरू असताना दुसऱ्या बाजूला आपली सामाजिक बांधिलकी जपत श्री विकास नलावडे सर यांनी अभिनेते सयाजी शिंदे यांच्या सह्याद्री देवराई फाउंडेशनला 1 लाख रोपांची मदत केली असून या कौतुकास्पद कामगिरीसाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विकास नलावडे सरांचे मनापासून आभार मानलेत. शेतमजुरीपासून सुरू झालेला श्री विकास नलावडे सर यांचा प्रवास आज IPO लॉन्चपर्यंत पोहोचला आहे. त्यांनी आपल्या जिद्दीच्या व कष्टाच्या जोरावर तब्बल 140 एकर जमीन खरेदी केली असून त्यातील सुमारे 70 एकरावर त्यांनी सुसज्ज अशी नर्सरी उभा केली आहे. त्याद्वारे ते जवळपास हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम करतात. आज विकास हायटेक नर्सरी आणि Ardour Seedsचा टर्नओव्हर 100 कोटीपर्यंत पोहोचला असून हजारो हातांना रोजगार देणाऱ्या श्री विकास नलावडे सरांची जिद्द, चिकाटी, त्यांची अफाट कष्ट करण्याची क्षमता आणि समाजासाठीचं योगदान ही सर्व सेवाभावी वृत्ती हीच आपली खरी प्रेरणा असून विकास नलावडे सरांच्या या कार्याचा आदर्श आज आपण सर्वांनीच घेतला पाहिजे अशी भावना यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. या प्रसंगी व्यासपीठावर अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी देखील उपस्थित होती.
विकास नर्सरीचे विकास नलावडे हे ते काम बघतात. ते त्यांच्या परीनं सयाजीरावांना ह्या सगळ्या कामामध्ये मनापासून मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जे काही सयाजीरावांनी सह्याद्री देवराईच्या माध्यमातून आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जी काही झाडं लावलेली आहेत त्याच्यात पण त्यांचं योगदान असतं. शेतमजूर हे स्वतः होते, शेतमजूर, आणि आत्ता गेल्या अनेक वर्ष कष्टातून त्या विकास नलावड्यांची आता 150 एकर स्वतःच्या मालकीची जमीन आहे, 150 एकर आणि 70 एकराची नर्सरी आहे. आणि आता ते म्हणले, दादा मी IPO देखील काढतोय. मला एकच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की कधी आपल्याकडे काही नाही आहे असं म्हणून खचू नका किंवा नाराज होऊ नका. जर आपण प्रयत्न केला तर यश मिळतं. अशा प्रकारची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील.